दिव्यांग शारीरिक कमतरता असली तरी आत्मविश्वास, हक्काची जाणीव आणि लढण्याची ताकद अफाट असते आणि या लढ्यात जिवंत उदाहरण म्हणजे अजय तायडे. अमरावतीच्या रस्त्यावर, सरकारी दारात आणि मंत्रालयापर्यंत अजय तायडे यांनी नेहमी दिव्यांगांच्या न्यायासाठी आवाज उठवला. संजय गांधी निराधार योजना असो की श्रावणबाळ निराधार योजना असो, अनुदान थांबलं तर ते शांत बसत नाही. मान्य पालकमंत्री निवेदन देऊन त्यांना हजारो दिव्यांगांच्या पाठीमागे उभं राहायचं काम केलं आणि परिणामी अनेकांना अनुदान मिळालं. पण अजूनही काही दिव्यांग बांधव बांधव अनुदानापासून वंचित आहेत आणि अजय तायडे आता एक टोकाचं पाऊल उचलणार आहेत. मान्य पालकमंत्र्याच्या ताफ्यापुढे भीक मागो आंदोलन करणार. हे आंदोलन भीक मागण्यासाठी नाही तर हक्कासाठी आहे. हक्काच्या मदतीला भीक म्हणणाऱ्या व्यवस्थेला जागा करण्यासाठी आहे. अजय तायडे यांच्यासारखी लोक ही खरीच प्रेरणादायी आहे, जे स्वतःच्या वेदना विसरून हजारो दिव्यांगांसाठी न्याय उभा करतो. अजय तायडे हे प्रहारचे शहर सचिव आहे अमरावती जिल्ह्यामधले आणि यांनी दिव्यांगासाठी खूप कामे केली आहे. तसे दिव्यांगांचा संजय गांधी निराधार योजना असो किंवा दिव्यांगांचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढायचं असो, दिव्यांगांची कोणची पण योजना असो, अजय तायडे हे त्यांना हाक मारली का लगेच धावतात. दिव्यांगांची कोणची पण समस्या असो, असे माणसामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आपण जर त्यांचं एक पूर्ण प्रहार संघटनेमध्ये आल्यापासून त्यांनी प्रहार संघटनेचा त्यांचं पद ते समोर कसं नेलं त्यांनी, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये दिसन. पण तुम्ही त्यांना जेव्हा रिअलमध्ये भेटसान अमरावती जिल्ह्यामध्ये, तेव्हा त्यांचं तुम्हाला गुणधर्म काय आहे, ते काम कोणचं करतात आणि कोणासाठी करतात काम, ते तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही, मी तर म्हणतो, जेवढे पण प्रहारचे प्रहार अपंग क्रांती आहे त्यांनी अवश्य एकदा अजय तायडे यांना भेटा. कारण की जेवढे पण प्रहारचे आहे, प्रहार दिव्यांग संघटना, ते सर्वच अमरावती जिल्ह्यामधले सर्वच एकदम सुरळीत काम करणारे सर्व सदस्य किंवा सर्व तिचे मान्यवर आहे. कारण की त्यांना अपंगाची जाणीव आहे. कोणी एवढे पण असतात, मान्य बच्चूभाऊ कडू यांचे सांगणंच असं आहे की जो पण दिव्यांग असेल त्यांच्यासाठी आपण कधी पण आणि केव्हा पण कामी पडलो पाहिजे. म्हणून मान्य बच्चूभाऊ कडू यांचा आदर्श घेऊन मान्य अजयभाऊ तायडे हे दिव्यांगासाठी अथाट प्रयत्न करतात. तुम्ही यामधून बघूच शकता ते किती प्रयत्न करतात. तर यांचंच मी थोडंसं उदाहरण सांगितलं. बाकी तुम्हाला जर अशा स्टोरी पाहायची असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.